आपल्या हिताची बात करेगा वही हम पे राज करेगा. नाहीतर आम्ही ह्या पक्षाचे, आम्ही त्या पक्षाचे. आता दीपक भाऊ बोराडे बोलले की ह्या पक्षाचे पत्र घेऊन येणार त्याचं, कारण की आमचा अनुभव सांगतो आम्ही. आमच्या बंजारा समाजामध्ये काल असं झालं दीपक भाऊ की काही लोक आम्हाला म्हणाले की तुम्ही बीजेपीच्या विरोधात मोर्चा काढणार. अहो, कोणताही बी सरकार असेल, आता मराठा समाजाने मोर्चा काढला, धनगर समाजाच्या वतीने मोर्चा होत आहे, बंजारा समाजाचा मोर्चा होत आहे, आदिवासी असेल, ओबीसी असेल, कोणाच्या विरोधात बोलणार का? विरोधी पक्षाला मागणार आहे का आपण? जे सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत त्यांनाच मागणी राहणार आपली. मग आपल्या समाजातले जे लोक वेगवेगळ्या पार्टी पक्षामध्ये काम करतात आणि आमच्या समाजातील लोकांनी काय केलं तुम्ही आता सांगून दाखवलं ते. आमचे बी लोक काय करायला पत्र लगेच दिलं आमदार साहेबांनी, प्रत्येक ग्रुपवर व्हायरल का जसं काही आरक्षणच मिळालं. ते काय आपल्या डोक्यात चालू आहे ध्यानात ठेवा. आता असं शांत आपल्याला बसायचं नाही, आम्ही बी महाराष्ट्रावर शांत बसणार नाही. हे आंदोलने मोर्चे चालू ठेवायचे, ध्यानात ठेवा. आता नेता पुढारी पार्ट्या पक्षा बाजूला ठेवा. असं म्हणतात, जिस समाज का नेता बिकाऊ होता है वो समाज बिकाऊ होता है. अगर ना बिकने वाला नेता चाहिए, ना बिकने वाला समाज पैदा करो, शायद नेता बिक भी जाए, समाज बिकने वाला नहीं चाहिए. आणि हीच गोष्ट दीपक भाऊ बोराडे तुम्हाला मला शिकायचं आहे. म्हणून आम्ही संपूर्ण आमच्या बंजारा समाजाच्या वतीने आम्ही तुम्हाला जाहीरपणे पाठिंबा देत आहोत. आणि आरक्षण जर नाही दिल्या सरकारने, तुम्ही बी इथं लढा थांबायचं नाही. दीपक भाऊ बोराडे आता बोलले, आता ते 3-4 दिवसांनी त्यांना बोलता येणार नाही. नाहीतर जाऊ द्या, महाराष्ट्रातला एक एक कान्याकोपऱ्यामध्ये बंद बंद पिवळं वादळ आणि पांढरे वादळ दिसायला पाहिजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि असं बी नाही जमलं, कारण की लातो के भूत बातों से नहीं मानते. ध्यानात ठेवा, मेंढरा चारताना हातात का असतं आपल्या, ढोरं चारताना हातात का असतं आपल्या, आणि याच्यानंतर त्याची बी तयारी करावं लागेल. तरच हे सरकार, तरच ही लोक आपले विचार करतील, कारण की हे सगळे जातीवादी लोक आहेत. दीपक भाऊ, आमचे बी दोन बंधू इथं उपोषणाला बसले आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे तिथून 50 मीटर पलीकडे गेल्या, पलीकडून गेल्या, पण उपोषणस्थळी भेट देण्यासाठी येत नाहीये. म्हणजे या लोकांना देखील जातीवाद आपल्यासोबत करायचा आहे. तो कोणत्याही पार्टी पक्षाचा असेल, कोणत्या समाजाशी आम्हाला घेणं देणं नाही, पण जो आपल्यासाठी लढेल, मग कोणताही नेता असेल, कोणती पार्टी चालेल, काही घेणं देणं आम्हाला, पण आपल्यासाठी जे लढेल त्यांच्या सोबत आपण 100% त्यांच्या पाठीमागे राहू. आणि इथं तुम्ही सर्व धनगर बांधव एकत्र आलेला आहात. माझी ओळख, मी या जालना जिल्ह्याचा मंठा तालुक्याचा आहे. माझे जवळपास 12 वर्ष झाले मला आई वडील घरदार सोडून अळव्यात राहून मी बंजारा समाजासाठी आणि आपल्या ओबीसी समाजासाठी अविवाहित राहून काम करत आहे. मी शपथ खाल्लेले की मरेपर्यंत लग्न करणारे. माझं गाव पांगरी खुर्द आहे आणि माझं गाव सगळं धनगरच आहे. मला वाटतं ते कुठंतरी बसलेले असतील, आलेलं आहे माझं गाव सगळं इथं, हे काय सगळे आलेले आहेत. म्हणून माझं गाव आणि आम्ही आमचा तांडा सर्व तुमच्या आम्ही पाठीशी आणि आमचा बंजारा समाज देखील पाठीशी आहे. आमचे नेते उद्धवभाऊ पवार तुम्हाला माहिती आहे, आणि आम्ही 8 दिवसापासून लढत आहोत भाऊ, त्याच्यामुळे आमची सगळी टीम तुमच्या सोबत राहील. एवढे दोन गोष्ट बोलून थांबतो. जय सेवालाल, जय मल्हार, जय भारत, जय संविधान.
येळकोट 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 येळकोट. आज आपण दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनार्थ आणि धनगर समाजाला आदिवासीच्या सवलती मिळाव्या यासाठी दीपक भाऊ बोराडे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. त्याच्या स्मरणार्थ सगळेजण आपण एकत्रित जमलो. मित्र, आपण आज महाराष्ट्र देशामध्ये राहतो, भारत देशामध्ये राहतो, महाराष्ट्र स्टेटमध्ये राहतो, परंतु आज आपण बघतो की आपल्या समाजाला प्रत्येकाला जाती जातीमध्ये आणि गटागटामध्ये विभागले गेलेले आहे. आपण बघितलं मागच्या वर्षापासून अनुभवतोय की म्हणजे ज्यांची चालती, ज्यांची सत्ता, ज्यांचे आमदार आहेत, ज्यांचे खासदार, ज्यांचे मंत्री आहेत, जे कारखानदार आहेत, त्यांना देखील या ठिकाणी आरक्षण लागतं. अरे आम्ही जर भटके आहोत, आम्ही जंगलात फिरतो, रात्रंदिवस मेंढ्या चारतो, रात्रंदिवस गाई चारतो, आमचा निवारा नाही. आज बी आम्हाला बरोबर घर राहण्याकरता घर आहे. आमचा मुक्काम कुठे आहे, आम्ही काय खातो, काय पितो, कशा पद्धतीने जीवन जगतो याचा थोडाफार विचार करा. आणि तुम्ही म्हणत असाल की तुम्ही मागास नाही तर मग आम्ही जायचं तरी कुठे? तुम्ही जे आम्ही सजीव असून सुद्धा आम्हाला तुम्ही निर्जीव ठरवलेला आहे. आम्ही काय दगड आहोत का, आम्ही काय धोंडे आहोत का की ज्यांना कोणत्याच प्रकारचं आरक्षण तुम्ही या महाराष्ट्रात आम्हाला द्यायला तयार नाही? किती दिवस आम्ही लढा लढायचे? आम्हाला लोकप्रतिनिधी, आमचा लोकप्रतिनिधी नाही, आम्हाला कोणत्याच प्रकारचा न्याय किंवा अधिकार किंवा हक्क या ठिकाणी देण्यात आलेला नाही. तुम्ही एखाद्या समाजासाठी ज्या पद्धतीने गेल्या वर्षी हिवाळी या दिवसामध्ये